नमस्कार.
हा.
मी वरिष्ठ मुख्याध्यापिका सौ सुषमा मानसिंगराव नलावडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रतापसिंह नगर. आज आमच्या इथे श्री वामनराव पै यांचे पट्टशिष्य श्रीयुत संदीप वसंत प्रभाळे हे आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिले आणि त्यांनी खरोखरच मुलांना एवढं सुंदर हसत खेळत मार्गदर्शन केलं की मुलंही आमची खुश झाली. मुलांना, आमच्या इथल्या मुलांना या अशा मार्गदर्शनाची खूप गरज आहे आणि नुसतं मार्गदर्शन नाही तर हसत खेळत त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते हसत खेळत केलं. मुलांना कुठंही कंटाळवाणं वाटणार नाही आणि त्यांच्या आयुष्यात उपयोगी पडेल असं मुलांना व्याख्यान दिलं. त्याच्याद्वारे सरांनी जे मार्गदर्शन केलं ते त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात उपयोगी पडणार आहे. त्यांना त्यांचा त्यांचा त्यामुळे सामाजिक, मानसिक, बौद्धिक विकास होणार आहे. आणि सध्याची स्थिती जी आहे की मुलांना ऐकणं हे कमी मिळतं, ऐकायला कमी मिळते सध्या. त्यांना पाहायसाठी, हाताने काम करण्यासाठी मोबाईल, TV, इतर माध्यमं खूप आहेत. पण आता हल्ली कुणीतरी चांगले विचार सांगणं आणि ते ऐकायला मिळणं खूप कमी झालेलं आहे. आणि प्रभाळे सर आले आणि आमच्या मुलांना त्यांनी खरोखरच व्याख्यानाद्वारे आयुष्यात कसं वागायचं, अभ्यास कसा करायचा, आईवडिलांशी कसं वागायचं, व्यायाम कसा करायचा आणि आपला याद्वारे मुलांनी कसं आपलं आयुष्य समृद्ध करायचं हे अगदी सहज सोप्या भाषेमध्ये हसत खेळत सांगितलं आणि निश्चितपणे आमच्या विद्यार्थ्यांना या व्याख्यानाचा फायदा होईल. असंच त्यांच्या व्याख्यानाचा आम्हाला वेळोवेळी म्हणजे आणखी मार्गदर्शन व्हावं त्यांचं. अजून आम्हाला यापुढेही त्यांनी आमच्या शाळेत यावं, आमच्या विद्यार्थ्यांना असं व्याख्यान देऊन उत्तेजित करावं. आणि खरोखरच सर, तुम्ही आमच्या शाळेत आलात, आमच्या मुलांना मार्गदर्शन केलं. आमच्या म्हणजे शिक्षक स्टाफ, शिक्षकसुद्धा खूप म्हणजे प्रभावित झाले आणि असंच वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन नेहमी मार्गदर्शन करावं ही मी आमच्या शाळेच्या वतीने तुम्हाला म्हणजे काय करते, पुन्हा पुन्हा येण्याची <laughs> विनंती करते आणि तुम्ही यावं. खरोखर आम्हाला खूप सगळ्यांना आनंद वाटेल. आमच्या शाळेतर्फे, शिक्षकांच्यातर्फे आणि विद्यार्थ्यांच्यातर्फे मी तुमचे आभार मानते. धन्यवाद.